नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि तुमच्यासाठी घेऊन आलो असा एक प्रोजेक्ट ज्याच्यामध्ये ना तुम्हाला 20 लाखामध्ये ना बंगला पण मिळणार आहे आणि NA plot पण, आणि तो सुद्धा ना अशा एका कंपनीबरोबर रेनको कोकणात bungalow, ज्यांनी आतापर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ना 7 प्रोजेक्ट कंप्लीट केलेले आहेत. म्हणजे ते नुसते NA plot विकत नाहीत, तर त्याच्याबरोबर ना ते मस्तपैकी ना बंगलोज पण बांधून देतात. म्हणजे एकाच ठिकाणी तुमचा बंगला, बंगल्याला प्रॉपर कंपाऊंड, रस्ता, गेट, लाईट. आणि आज रेनको कोकणात बंगलोचे राणे सर आपल्याकडे आहेत आणि आज यांचा एक नवीन प्रोजेक्ट लॉन्च होतोय. या प्रोजेक्टमध्ये ना जवळजवळ सर किती प्लॉट आहेत?
टोटल 61 प्लॉट आहेत.
सो टोटल 61 प्लॉट आहेत. सो जर आपली ही जी नवीन साईट आहे, हा नवीन प्रोजेक्ट आहे, ओके, तर त्याची आपण ही लोकेशन का निवडली सर?
ही साधारण सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्टच्या सेंट्रली पडतं आणि कुडाळ MIDCपासून अगदी जवळ आहे, प्लस चिपी एअरपोर्ट जवळ आहे, मोपा एअरपोर्ट जवळ आहे आणि एक अफोर्डेबल हाऊसिंगसाठी आणि आम्हाला मुख्यत्वे झाडांसहित घर ही देण्याची जी आपली संकल्पना आहे ती पूर्ण करण्याच्या दृष्टीने आम्हाला ही साईट योग्य वाटली, म्हणून आम्ही ही साईट निवडली.
हां हां आणि हां हां ओके. सो आता जर तुम्ही इकडून जर लोकेशन बघायला गेलात ना, नैसर्गिक पर्यटन स्थळं, ओके, तर त्याच्यामध्ये बघा आता खवणे बीच खूप फेमस होत आहे. तर खवणे बीच जिथे मोठ्या प्रमाणात कायाकिंग, वॉटर स्पोर्ट्स चालतं आणि चांगले चांगले स्टेची पण फॅसिलिटी अवेलेबल आहे. हे फक्त ना 20 मिनिटावरती आहे. तिथूनच निवती बीच, निवती समुद्रकिनारा म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातला एक सुंदर असा समुद्रकिनारा, जिथून तुम्हाला निवती लाईट हाऊसला पण जाता येतं, वॉटर स्पोर्ट्ससाठी बोटे सुटतात, तुम्हाला डॉल्फिन सफारीला जाता येतं, ते पण इथून 30 मिनिटावरती आहे. भोगवे बीच, जगप्रसिद्ध भोगवे बीच, जिथून तुम्हाला सुनामी आयलंडला जाता येतं किंवा वेगवेगळे वॉटर स्पोर्ट्स करता येतात, ते पण इथून 30 मिनिटावरती आहे. आणि जे आपलं कुडाळ रेल्वे स्टेशन आहे, ओके, तर तिथे इथून मला वाटतं सर 9-9.5 किलोमीटर आहे.
हो, 9.5 किलोमीटर,
ओके, म्हणजे तुम्ही रेल्वेने पण या साईटला पोहोचू शकता आणि चिपी एअरपोर्ट तर 20 मिनिटावरती आहे. म्हणजे तुमच्याकडे ना मल्टिपल ॲक्सेसिबिलिटी आहे. आणि त्याच्याशिवाय आपला मुंबई गोवा हायवे सर एक 10 किलोमीटरवरतीच आहे.
10 किलोमीटरवर आहे.
ओके, सो कनेक्टिव्हिटी, ओके, कारण आपण कोकणामध्ये घर घेतो तेव्हा बघत असतो की आपल्याला कनेक्टिव्हिटी कशी आहे ती. त्याच्याशिवाय हा जो प्रोजेक्ट आहे आपला, हा माड्याची वाडी ना, माड्याची वाडी या ठिकाणी आहे आणि इथे बाजूलाच ना रिक्षा स्टँड पण आहे, म्हणजे तुम्हाला इथून रिक्षाचा पण एक्सेस राहणार आहे.
माडेचवाडी या ठिकाणी आहे, राहणार आहे.
ओके, सो जर आपण रेनको कोकणात bungalow याच्यामध्ये जर समजा आपण जर bungalow घेतोय तर जनरली सर आपल्याला काय काय मिळतं म्हणजे कस्टमरना?
एकतर तुम्हाला वन विंडो सगळ्या सर्व्हिसेस मिळतात आणि तुम्हाला फक्त डाऊन पेमेंट 15% डाऊन पेमेंट दिल्यानंतर 85% लोन घेऊन आपण आपली वास्तू घर आहे ते घेऊ शकतो आणि विदिन 1 इयर आपल्याला पोझिशन मिळू शकतं.
ओके,
अशा पद्धतीने आपली टोटल संकल्पना असते. यामध्ये कसं आहे, या पंचक्रोशीमधले म्हणजे इथे आजूबाजूला असलेली जी गावं आहेत, भोगवे, निवती, पाटपरुळे, खवणे किंवा कवठी, आंदुर्ली, ही जी आजूबाजूची गावं आहेत ह्या पंचक्रोशीमधली जी चाकरमनी मुंबईला गेलेली आहेत, ह्या चाकरमान्यांना जेव्हा इकडे एक रेडी ऑप्शन म्हणून जो पाहिजे असतो की बाबा आपल्याला हेडेक फ्री, एक टेन्शन फ्री घर बांधून मिळावं त्यासाठी आम्ही एक ऑप्शन देत असतो नेहमी.
आंदुर्ले, येस.
आणि तसं आपण ऑलरेडी जे 400 लोकांना पोझिशन दिलेलं आहे तशाच पद्धतीने इथे आपण लोकांना या ठिकाणी 61 लोकांना आणखी इथे पोझिशन देणार आहोत.
ओके. सो आता जर आपली ही जी साईट आहे तर याच्यामध्ये आता सर तुम्ही आता 20 लाखामध्ये बंगला याच्यामध्ये प्रॉमिस करताय. ओके, तर हे 20 लाख म्हणजे त्याच्यामध्ये डाऊन पेमेंट तर आलं सर हार्डली 2-3 लाख रुपये लोकांनी डाऊन पेमेंट केलं तर बाकीचं तर लोन होऊन जाईल.
येस येस येस, हो बरोबर.
ओके, तर म्हणजे मग हे तर एकदम गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे ज्यांना सिंधुदुर्गामध्ये घर बघतायत तर याचं बुकिंग सर कधीपासून करता येईल पण?
येस येस येस. आम्ही एक 3 महिन्यानंतरची तारीख डिसाईड करू, 2 ते 3 महिन्यानंतरची, आणि त्या तारखेला मग आम्ही बुकिंग घेऊ.
हां सर.
आता आम्ही एक जस्ट प्री लॉन्च म्हणून लोक आमच्याकडे जेव्हा इन्क्वायरी करतील त्यांची आम्ही यादी ठेवू आणि त्या सगळ्यांना मग आम्ही बुकिंग डेला बोलवू, असं करू.
ओके, पण सर आपला हा जो प्लॉट आता ऑलरेडी NA झालेला आहे तर जनरली म्हणजे जे बाकीचे डेव्हलपर आहेत NA plot झाल्यानंतर मग आपण सेल करायला मोकळे आहोत गव्हर्नमेंटकडून, पण तुम्ही असं म्हणजे वेटिंग का करताय?
हो, आम्ही काय करतो की आम्ही डायरेक्ट NA plotting झालं किंवा काय झालं, आता NA plotting होऊन आम्हाला जवळजवळ वर्ष होईल, पण त्यानंतरच्या जे काही कारवाया असतात की सनद करणं, अकृषिक सनद घेतो आपण, तर अकृषिक सनद घेणं, त्यानंतर लाईटची सगळी व्यवस्था करणं, रोड्स बनवणं, ह्या सगळ्या गोष्टी रेडी करून बँकेबल प्रपोजल, म्हणजे मी आज बँकेत प्रपोजल दिलं तर मला दुसऱ्या दिवशी लोन सँक्शन व्हायला पाहिजे, ही जी पोझिशन असते या पोझिशनला आणून आपण ठेवतो आणि त्यानंतर आपण विकण्याचं काम करतो, आधी विकत नाही.
ओके. हां हां. ओके
या सगळ्या परवानग्या जरी आपल्या हातात असल्या तरी एक बँकेबल प्रपोजल करून आपण मग लोकांसमोर ठेवतो.
ओके ओके.
त्यामुळे एक 2-3 महिने आणखी लागणार आहेत.
हां.
ते सगळं प्रोसेस कंप्लीट झाली की मग आम्ही ते लोकांसमोर ठेवू, असं करू.
ओके. सो राणे सर, तुम्ही आतापर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ना 7 असे bungalow प्रोजेक्ट कंप्लीट केले आणि तुम्हाला 20 वर्षाचा अनुभव आहे.
बरोबर.
तुमच्या या 20 वर्षाच्या अनुभवातून जे आता नवीन नवीन कस्टमर आहेत, जे स्वतःचा फर्स्ट सेकंड होम सिंधुदुर्गामध्ये घेऊ बघतायत, जे आजूबाजूच्याच गावातले आहेत, तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
त्यांना आता टेन्शन फ्री रॅन्को इथे आलाय म्हटल्यानंतर त्यांना आम्हाला भरपूर अशा इन्क्वायरी आहेत मुळातच की कुडाळमध्ये पाटमध्ये तुम्ही माड्याच्यावाडीमध्ये कधी स्टार्ट करताय, तर माड्याच्यावाडीमध्ये आम्ही आता ही स्टार्ट करणार, म्हणजे सुरुवातच केली ऑलरेडी.
हां हां हां.
ते आता फक्त लॉन्च डे जो आहे तो आम्ही डिक्लेअर करू आणि मग त्याप्रमाणे बुकिंग घ्यायला सुरुवात करू, कारण बुकिंग ज्या दिवशी घेणार त्या दिवशी आमची कामं ऑलरेडी चालू झालेली असतात.
ओके ओके. चालू झालेलं असणार, कारण तुमची ती कमिटमेंट आहे की जर तुम्ही बुकिंग घेताय तर विदिन 1 इयर तुम्ही बंगला पण त्यांना हँड ओव्हर करता.
असं आहे. येस येस येस, नक्कीच हँडओव्हर करणार आहोत.
सो जनरली सर बऱ्याच ठिकाणी आता म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ना NA plot विकले जातात, पण तुम्ही मेजरली bungalow बनवून विकता, तर हे तुम्ही म्हणजे हे खूप हेक्टिक काम पण आहे. ओके, कारण जे कोकणामध्ये घर बांधतात त्या सगळ्यांना माहिती आहे, तर हे हेक्टिक काम तुम्ही स्वतःच्या अंगावरती का घेता?
बरोबर बरोबर. कसं आहे की चाकरमनी जो आहे ना मुंबईत राहतो तो, त्याला इथे येऊन नुसता प्लॉट घेतला तर तो बंगला बनवून घेण्याची जी क्षमता लागते ना ती त्यात नसते की म्हणा, किंवा तेवढं पॉसिबल त्याला होत नाही आणि ती फॅसिलिटी आपण त्यांना देतो.
हां
वन विंडो त्यांना एक फॅसिलिटी देतो. त्यामुळे त्याला फक्त तिकडे एक सह्या करणं हा एकच जॉब उरतो.
अच्छा.
बाकी सगळा पार्ट जो आहे त्याचा आणि बँकेचा हप्ता देणं, बाकी सगळा पार्ट जो आहे हेडेकचा, परमिशन्स आणि बाकी सगळ्या धावपळीचा, तो सगळा आपण हँडल करतो.
हां. ओके. आणि सर, त्याच्याशिवाय रेनकोज कोकणात बंगलोची एक संकल्पना आहे, तुम्ही नुसतं घर बांधत नाही तर त्याच्याबरोबर तुम्ही झाडं पण लावता, तर त्याच्या मागे काय उद्देश आहे तुमचा?
असं आहे. नाही, झाडं पण देतो. कसं आहे, पर फॅमिली एक 10 ते 12 झाडं लागली की आपण निसर्गातनं जो आज श्वास स्वतःसाठी घेतो, 21,600 वेळा मी श्वास घेतो, 2.6 ते 2.8 kg oxygen मी कन्झ्युम करतो, तर तो मला निसर्गाला परत केला पाहिजे.
हां.
त्यासाठी पर फॅमिली 10 ते 12 झाडं लागली पाहिजेत. मग ती झाडं लागण्यासाठी आपण त्यांना झाडं लावून देतो आणि ड्रिप इरिगेशन पण करून देतो. त्यामुळे चिरेबंदी कुंपण असल्यामुळे त्याला गुरांचा किंवा इतर जनावरांचा पण झाडांचा ग्रोथ होण्यासाठी अडथळा होत नाही. तर ह्या पद्धतीने आपण झाडं जगवण्याचं काम करतो. माणूस कुठेही राहू दे, पण ती झाडं जी आहेत, आता अशी जी माळरानं आहेत, जी एकदम मोकळी आहेत, सध्या झाडं नाही आहेत त्या ठिकाणी, ती तुम्हाला आणखी एक 5 वर्षांनी इकडे झाडांच्या मध्ये बंगला असं चित्र बघायला मिळेल.
येस. ओके. आणि सर, आता कोणाकोणाला 1 RK हवा असेल, 1 BHK, 2 BHK, 3 BHK, so आपलं जे कन्स्ट्रक्शन असतं ते तुमचं स्टँडर्ड आहे की तुमचं कस्टमाइज आहे सर?
आम्ही काय करतो की सगळे ऑप्शन अवेलेबल ठेवतो, 1 BHK, 2 BHK, 3 BHK. मग कस्टमर चॉईस करतो त्याच्या बजेटप्रमाणे, त्याला प्लॉट साईज काय हवी आहे आणि bungalow साईज काय हवी आहे, आणि त्याप्रमाणे तो डिसाईड करतो आणि मग तो घेतो.
हां
मग तसं आम्ही त्यांना ते ऑप्शन देतो. टेलरमेड ऑप्शन आम्ही ठेवलेले आहेत की त्यांना जसं हवं तसं आपण त्यांना करून देतो.
हां. ओके. आणि सर, रेनकोज bungalow आता एवढं 7 प्रोजेक्ट केले आहे, तर त्याच्यामुळे कन्स्ट्रक्शन क्वालिटी तर चांगली आहे. लोक आता तुमच्याकडे एवढ्या वर्षापासूनचा विश्वास आहे, तरीसुद्धा तुमच्या कन्स्ट्रक्शन क्वालिटीबद्दल काय सांगाल सर?
बरोबर. कन्स्ट्रक्शन क्वालिटीमध्ये मग आम्ही कुठेच कॉम्प्रोमाइज करत नाही. आम्ही प्रत्येक वास्तुशास्त्राप्रमाणे घर बनवतोच, प्लस त्याच्या टेक्निकल सगळ्या गोष्टींचा आस्पेक्टने आणि इकडच्या नेचरप्रमाणे, म्हणजे नैऋत्य वाऱ्याचा पाऊस जेवढ्या जोरात आपल्याकडे येतो आणि त्या पावसामुळे होणारे जे काही नुकसान आहे ते टाळण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आणि प्रिकॉशन घ्यायला लागतात कन्स्ट्रक्शन करताना, त्या सगळ्या आपल्याकडे घेतल्या जातात.
ओके.
त्यामुळे लिकेजचा इश्यू हा राहत नाही आपल्या बंगलोजना. मेंटेनन्स जर 5 वर्षातून एकदा तुम्ही पेंट केलं तर थ्रू आउट the life त्या बंगलोच्या तुम्हाला हा इश्यू राहणार नाही मेंटेनन्सचा, की लिकेज हा इश्यू राहणार नाही.
त्याच्याशिवाय सर, आता मी तुमचा जुना प्रोजेक्ट पण बघून आलो, तर त्याच्यामध्ये जर मी बघितलं तर तुम्ही मल्टिपल त्याच्यामध्ये बोरिंग प्लस विहीर असे मल्टिपल केले आहेत, तर तसंच आपल्याला या प्रोजेक्टवरती पण बघायला मिळेल का?
बरोबर. हो, ह्या प्रोजेक्टवर तर आम्ही बऱ्यापैकी म्हणजे पूर्ण एक डॅमच बनवतो आहे. आम्ही पाणी पण थांबवतो आहे इकडे, पाणी स्टोरेज करतो आहे.
हां
ते पाणी थांबवणार, ते फिडिंग बोर्समध्ये होणार आणि त्याच्या संपूर्ण वॉटर लेवलला सगळ्या बोर्स मारलेल्या असणार.
हां. ओके.
त्यामुळे ते पाणी पण फीड होणार त्यामध्ये जमिनीमध्ये, भूगर्भामध्ये, आणि प्लस मे महिन्याच्या दिवसांमध्ये ते पाणी परत बाहेर पण येणार, जे फीड केलेलं पाणी आहे ते.
ओके. अच्छा, म्हणजे इथे हां.
त्यामुळे तो तलाव जो आहे तो तसा मेंटेन राहील आणि त्याची लेवल आहे ती मेंटेन राहील.
ओके.
असं ते थोडंसं.
सो भरपूर पाणी अवेलेबल असणार आहे.
Yes yes yes.
आणि आता सर, आता बघा, चाकरमनी जेव्हा मुंबईतून किंवा पुण्यातून इकडे जेव्हा घर घेतो ओके, तर तेव्हा त्याच्या काही काही रिक्वायरमेंट्स असतात की बाबा त्याला जेवण मिळालं पाहिजे, त्याला एखादं शॉप मिळालं पाहिजे बेसिक शॉपिंग करायला वगैरे.
Yes yes yes
तर मग आपण त्याच्या दृष्टीने पण काही करतोय का?
ह्या ठिकाणी ॲम्युनिटीचा एंट्रीलाच प्लॉट आहे. म्हणजे आपण आता जसं ह्या मेन रोडवरनं एंट्री केली तर ताबडतोब एंट्रीला ॲम्युनिटीचा प्लॉट आहे. तर त्या ठिकाणी आपण पूर्ण शॉपिंग मॉलच बनवणार आहोत छोटासा एक. गावाकडच्या साईडला आपल्याला ज्या ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्या तुम्हाला एकाच ठिकाणी मिळतील ॲम्युनिटी प्लॉटवर. आणि नंतर मग तुम्ही तुमच्या तुमच्या वास्तूमध्ये किंवा तुमच्या वास्तूमध्ये राहून इकडच्या इकडे ऑर्डर करून तुम्ही त्या वस्तू घेऊ शकता. असं किराणा मालाचं दुकान म्हणा किंवा एक छोटंसं हॉटेल म्हणा किंवा आणि दररोजच्या लागणाऱ्या सगळ्या ह्या म्हणजे सलूनपासून ते सगळं, हे सगळं त्या ठिकाणी असणार. अशी आपण त्यामध्ये व्यवस्था करणार आहोत.
ओके, सो विष्णुनगर हा एक खूप मोठा प्रोजेक्ट आता येतोय सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि तो सुद्धा अफोर्डेबल bungalow चा, म्हणजे 20 लाखापासून तुम्हाला bungalow plus NA plot Sindhudurg जिल्ह्यामध्ये मिळणं थोडं डिफिकल्टच आहे. आणि ते सुद्धा एका ट्रस्टवरती ब्रँडबरोबर, जो ब्रँड इथे 20 वर्षापासून काम करतोय. त्यांनी 7 प्रोजेक्ट डिलिव्हर केलेले आहेत. जवळजवळ 400 हॅप्पी कस्टमर्स त्यांच्याकडे आहेत. असा हा नवीन प्रोजेक्ट आता ऑलमोस्ट लॉन्च झालेला आहे. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, नक्की कॉल करा आणि सरांना भेटा आणि लवकरच बुकिंग पण स्टार्ट होईल.
हो हो हो
तर बुकिंग पण त्यावर तुम्ही करू शकता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा.
Thank you.
धन्यवाद.